युवासेना जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त राजमुद्रा फाउंडेशनतर्फे महाआरोग्य शिबिर तसेच हबप शिवलीलाताई पाटील यांच्या जाहीर कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. राजमुद्रा वेलफेअर फाउंडेशनतर्फे आयोजित महाशिबिराचे उद्घाटन शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर व विलास शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. दिवसभरात तब्बल 3500 नागरिकांनी आरोग्य तपासणी करून घेतली. महत्त्वाचे म्हणजे यात महिला व ज्येष्ठ नागरिकांची सर्वाधिक संख्या होती. या शिबिरात आयोजित रक्तदान शिबिरासहही रक्तदात्यांनी चांगला प्रतिसाद देत मोठ्या संख्येने रक्तदान केले. शहरातील विविध रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांनी नागरिकांची आरोग्य तपासणी केली. 900 शिबिरात रुग्णांनी शस्त्रक्रियेसाठी नोंदणी केली. यावेळी स्थानिक नागरिक तसेच शिवसेनेचे पदाधिकारी त्र्यंबक कोंबडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज हे महाआरोग्य शिबिर या ठिकाणी बाळकृष्ण चंद्रभान शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेले आहे. आम्ही महानगरपालिका शाळा क्रमांक 87 पाथर्डी गाव या ठिकाणाहून आलेलो आहोत आणि आमच्या शाळेमध्ये बरेचसे विद्यार्थी हे काही ना काही कारणास्तव ते आजारी असतात. अशा विद्यार्थ्यांना आम्ही आज या महाआरोग्य शिबिरामध्ये घेऊन आलेलो आहोत आणि डॉक्टरांकडे आम्ही या ठिकाणी तपासलं आहे आणि त्यांनी पुढे सुद्धा रेफर केलेलं आहे आणि त्याचा निश्चितच आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आम्हाला खूप खूप फायदा होणार आहे. आणि या ठिकाणी मी बाळकृष्ण शिरसाट यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
आमचं सर्वांचं धडाडीचं नेतृत्व बाळकृष्ण चंद्रभान शिरसाट यांचा वाढदिवस अतिशय आनंदात उत्सव साजरा होत आहे. वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केले, नेत्रदान रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तसेच डोळे तपासणी सर्व आरोग्याचे शिबिर इथं आयोजित केलेले आहे. तरी बाळकृष्ण शिरसाटचं काम हे अतिशय सुंदर असं काम आहे. कोरोना काळात बाळकृष्णाने कोणत्याही पेशंटला किती वेळात गरज पडो तो तिथं इंजेक्शन उपलब्ध करून द्यायचा. वेळची वेळ रातोरात धावपळ करून ते पेशंटला उपलब्ध करून द्यायचा, पेशंट क्लिअर करून घरी सोडायचा. ही त्याची कामगिरी पाहता असं काम करता करता अशी अतिशय धडाडीचं नेतृत्व आमच्या शिवसेना पक्षाला लाभलेलं आहे. बाळकृष्णाने असेच उपक्रम जर राबवित राहिलं भविष्यात अतिशय जनतेच्या समस्या सोडवण्यात मोठा सहभाग त्याचा इथं राहील आणि भावी आयुष्य त्याचं सुखाचं, समृद्धीचं व आनंदाचं जावो हे शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी बाळकृष्णाला उदंड आयुष्य देवो.
राजमुद्रा वेलफेअर फाउंडेशनतर्फे पाथर्डी फाटा येथील गामणे मैदानावर फाउंडेशनचे अध्यक्ष युवासेना जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांच्या वतीने या महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी मदन डेमसे, धनंजय गवळी, त्र्यंबक कोंबडे, ज्ञानेश्वर यलमामे, संदेश एकमोडे, सागर राजपूत, सुनील आरोटे, पवन शेवाळे, दादा मेढे, अमोल गायकवाड, चेतन सोनवणे यांच्यासह इतर नागरिक उपस्थित होते. युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त हबप शिवलीलाताई पाटील यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवलीलाताई पाटील यांनी सांगितले की अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने अनेकदा पार्ट्यांचे आयोजन केले जाते. बाळकृष्ण शिरसाट यांनी या शुभ दिनानिमित्त कीर्तन सोहळ्याचे आयोजन करून एक नवा आदर्श घालून दिला. कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून नव्या पिढीला संत परंपरा, वारकरी संप्रदायाचे महत्त्व समजते. कीर्तनाच्या परंपरेतूनच चांगल्या समाजाची निर्मिती होत असते. बाळकृष्ण शिरसाट यांनी समाजकार्याला सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून वाव दिल्याने समाजात नक्कीच चांगला बदल घडू शकेल, असेही शिवलीलाताई पाटील म्हणाल्या.
अखंडित समाजाची सामर्थ्याने सेवा करणारे श्री माननीय बाळकृष्ण दादा शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त, अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त हा संकीर्तन सोहळा. खरं तर अभिष्टचिंतन सोहळ्याला संकीर्तन ठेवावं ही बुद्धी सुद्धा प्रारब्धाने मिळालेली देणगीच आहे. कारण कीर्तन ही अशी मोठी परंपरा आहे किंवा असं व्यासपीठ आहे, नाही काही जमावं. नामदेवराय सांगतात, निदान म्हणजे कमीत कमी, मिनिमम पेक्षा मिनिमम, कमीत कमी मुखात विठ्ठलाचं नाव यावं एवढं जरी भाग्य पदरी पडावं तरी माझं कल्याण करायची ताकद तुझ्या नावात आहे विठ्ठला. आणि हीच ताकद घेऊन आज हा संकीर्तनाचा अट्टहास मांडणारे शिरसाट दादा, त्यांचे सर्व अधिकारी असतील, त्यांच्यासोबत असणारी मित्रमंडळी असतील, त्यांची सर्व सहकारी मंडळी असतील, त्यांनी माझं कीर्तन ठेवलं म्हणून त्यांचं कौतुक करणार नाही, पण त्यांनी अभिष्टचिंतन सोहळ्याला कीर्तन ठेवलं म्हणून त्यांचं कौतुक करायचं सोडणार नाही, एवढं आम्हाला कळतं. आणि टाळ्या वाजव वाटल्या तर वाजवत जा माय बाबा, होय की नाही हो? त्याला काही जीएसटी नाही सरकारचा, मोफत आहेत टाळ्या वाजवायच्या महाराज, आहे की नाही? टाळ्या वाजवायला काही नाही टोलनाके वगैरे, वाजवा बिंदास वाजवायचे, टाळी रे ती. आणि माणसाने आता सध्याच्या परिस्थितीला कोणीतरी कोणाचं तरी कौतुक करावं हेच फार मोठं कौतुक आहे, कारण कोणी कोणाचं कौतुक करायला तयार नाहीये. आणि एखादा माणूस जर समाजासाठी करत असेल तर आम्ही कौतुक करावं. तो जर आमच्या परंपरेचा आहे, आमच्या परंपरेला मान देतोय, आमच्या धर्माला सांभाळायची ताकद ठेवतोय आणि तो जर आमच्या प्रांताचा आहे तर आम्ही सामर्थ्याने ते वाढवावं. जगाच्या मालकाचं नाव वाढवावं एवढी लायकी आपली नसतेच, पण कमीत कमी ती पेलवायची ताकद तरी आम्हाला मिळावी, याला प्रारब्धच चांगलं म्हणायचं. तुकोबाराय अगदी सामर्थ्याने सांगतात, देवा मला तू आवडतोस याचं कारणच वेगळं आहे बघ.
मला तू आवडतोस याचं कारण माझ्या वडिलांची मिरास का देवा. अगदी तसंच नामदेवराय सांगतात, अगदी सामर्थ्याने एखादा वैष्णव कुळात जन्माला यावा तर ते प्रारब्ध एवढं मोठं आहे की त्या एका व्यक्तीच्या नामचिंतनावर कुळ सामर्थ्याने जगतंय किंवा वैभव निर्माण करून घेत आहे. आणि वारकरी संप्रदाय एक असा संप्रदाय आहे, वारकरी संप्रदायाची सुरुवात ही नाथ संप्रदायापासून आहे. आणि आपण नाशिककर एवढे भाग्यवान आहात, एवढे प्रारब्ध प्रबल आहे तुमचं की तुम्ही अशा मातीत जन्माला आलायत. वारकरी संप्रदायाची सुरुवात आणि पाया नव्हे नव्हे ज्यांनी टाकला त्या ज्ञानोबारायांच्या गुरुचं स्थान म्हणजे तुमचं नाशिक आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे तुमचं नाशिक आहे. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे तुमची नाशिक आहे. आणि नाही काशी गंगा त्याच्यापेक्षाही श्रेष्ठत्व असणारी सामर्थ्यवंत भूमी म्हणजे तुमचं नाशिक आहे. आणि एवढ्या भाग्यवान आहे तुम्ही, स्वतःचा हेवा वाटला पाहिजे तुम्हाला, आम्हाला वाटतो.
युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त 21,000 कुटुंबियांना हेल्थ कार्ड देण्यात येणार असल्याने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या हेल्थ कार्डचा शुभारंभही करण्यात आला.
21,000 फॅमिलींना देणार आहोत. या फॅमिली हेल्थ कार्डचा विषय आहे आपल्या परिसरातील सर्व मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि नाशिक शहरातले मोठे 10 हॉस्पिटल असे या हेल्थ कार्डमध्ये 21 हॉस्पिटल असणार आहे. त्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही कुठलीही म्हणजे तुम्ही ॲडमिट असेल आणि तुम्ही जर माझं हेल्थ कार्ड दाखवलं तर ते डॉक्टर त्या हॉस्पिटलमध्ये 1,60,000 रुपये घेणार, म्हणजे तुमचे 40,000 रुपये कमी करणार.
तसेच युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
ह्या प्रभागामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी कोणी उभं राहायचं त्यांच्यामध्ये धाकधूक होती आतापर्यंत. आता EVM मशीनमुळे आमच्या मनामध्ये धाकधूक यायला लागली. बाळा, सगळी पब्लिक तेव्हा पण आपल्याच बाजूने होती, आजही आपल्याच बाजूने. पण हा प्रभाग गणपती असेल किंवा कोणताही सण तुमच्यामध्ये साजरा केला. आज सकाळपासून त्यांनी जेवढे कार्यक्रम घेतले त्याच्यात त्यांनी प्रत्येक कार्यक्रमाचं आपल्याला नियोजन सांगितलं. त्यामध्ये जेवढे ऑपरेशन होणार आहे त्या ऑपरेशनच्या माध्यमातून आपल्यालाच मदत होणार आहे आणि बाळाने वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला मदत करण्याचा प्रयत्न केला. हा कार्यक्रम त्यांनी सुद्धा एकदम चांगला दिवसभर राबवला. त्याबद्दल बाळा तुझं खूप खूप अभिनंदन आणि वाढदिवसाच्या तुला खूप शुभेच्छा.
आणि या संपूर्ण परिसराच्या प्रेमात राहून, ऋणात राहून सर्वांची सेवा करू इच्छिणारा एकमेव व्यक्ती जर कोणी पाहिला असेल तर बाळकृष्ण भाऊ शिरसाट आहे. तुम्ही म्हणाल असं कशावरनं? 2-3 वर्षापासनं आधी पाथर्डीत फक्त बाकीराव मामा, मदन भाऊ या लोकांशी परिचय, पण ज्या दिवसापासनं भाऊंच्या सानिध्यात मी आलो, मी पाहतोय कोणाच्या सुखात नाही जाणं झालं तरी चालेल, पण दुःखात हा माणूस नेहमी हजर असतो.
कोविडच्या काळामध्ये नवरा आला पॉझिटिव्ह, बायको आली निगेटिव्ह. ती 40 किलोमीटर पायी पायी घरी आली, पण त्याच्या फटफटीवर नाही बसली. इतक्या भीषण काळात या माणसाने लोकांच्या दारोदारी जाऊन फवारणी काय केली, किट काय वाटलेत, मास्क काय वाटलेत, सॅनिटायझर काय वाटलं. म्हणजे दुःखाच्या काळात जो साथ देतो ना, तो खरा माणुसकीवाद माणूस असतो.
युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांनी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांसह नागरिक महिलांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
जवळपास भाऊ सकाळपासून आरोग्य शिबिराचं याच ठिकाणी आयोजन केलेलं होतं. जवळपास 20 हॉस्पिटल या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी झाले आणि राजमुद्रा वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमामधून जे कोणी रुग्ण येणार होते त्यांच्यासाठी सर्व प्रकारचे ऑपरेशन आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये ठेवलेले होते. जवळपास भाऊ सकाळपासून 6 ते 7 हजार लोक या आरोग्य शिबिरासाठी भेट द्यायला आले आणि जवळपास 900 लोकांचे ऑपरेशन आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीने, राजमुद्रा वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने आज त्यांचं फायनल केलं आणि सर्वांचं फ्री ऑफ कॉस्टमध्ये आता गेल्या 8-15 दिवसामध्ये सगळ्यांचं ऑपरेशन होणार आहे. तसेच आम्ही या ठिकाणी मेडिसिन देखील फ्रीमध्ये ठेवलेल्या होत्या, रक्तदान शिबिर ठेवलेलं होतं. बरेचसे राजकीय लोक आरोग्य शिबिर हे फक्त एक पेपरची बातमी येण्यासाठी ठेवतात, पण शिवसेना ही नेहमी 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर असते. त्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून कुठलंही काम हे प्रामाणिकपणे होत असतं आणि आम्हाला शिकवणच आहे वरिष्ठ नेत्यांची की काम करताना सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, सर्वसामान्याच्या अडीअडचणी सुटल्या पाहिजे, यासाठी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. आम्ही त्याच तत्वावरती या प्रभागातील भाऊ 6-7 वर्ष झाले अतिशय प्रामाणिकपणे कोविड सारख्या काळात आम्ही देखील प्रामाणिकपणे काम केलं. EVM machine असू द्या, नाही तर ते मॅनेज असू द्या, त्याच्या पलीकडे जाऊन शिवसेनेचा ह्या प्रभागात भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. कारण सगळ्यांवरतीच जो विश्वास आहे आणि त्यांचा पण माझा विश्वास आहे, याला कुठेही तडा जाणार नाही, एवढं मला शाश्वत माहीत आहे.
यावेळी शिवसेना ठाकरे दिवटे, नवीन नाशिक.